नमस्कार, Satyadarshan न्यूज मध्ये आपले स्वागत आहे. मी पायल शहा. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडीवर.
शासनाच्या वतीनं शिवराज्याभिषेक 6 जून तारीख जाहीर करण्याची मागणी. 6 जून रोजी किल्ले रायगडावर लाखोंच्या शिवभक्तांच्या उपस्थितीमध्ये शिवराज्याभिषेक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात येतो. पण शासनानं तिथीनुसार राज्याभिषेक साजरा करण्याबाबतचे परिपत्रक रद्द करून 6 जून रोजीच शिवराज्याभिषेक दिन साजरा करण्यात यावा असं नव्यानं परिपत्रक काढावेत. तसेच 6 जून हा शिवस्वराज्य दिन म्हणून साजरा करण्यात यावा. या मागणीचं निवेदन मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना जिल्हाधिकारी यांच्यामार्फत संभाजी ब्रिगेडच्या वतीनं करण्यात आले. यावेळी संभाजी ब्रिगेडचे पश्चिम महाराष्ट्र अध्यक्ष श्याम कदम, जिल्हाध्यक्ष संभाजी राजे भोसले, महिला आघाडीच्या जिल्हाध्यक्ष मिनलताई दास, शहर अध्यक्ष शिरीष जगदाळे, जिल्हा कार्याध्यक्ष दिलीप निंबाळकर, जिल्हा संघटक लखन पारसे, सचिव महिला जयश्री जाधव, जिल्हा सचिव सिद्धाराम सावळे, शहर सचिव सतीश वावरे, अरविंद शेळके, विशाल शहापुरे, शेखर कंटकर, राजस्वामी, रमेश भंडारे आदी उपस्थित होते.
कळण्यासारखं साधन म्हणलं तर इंग्रजी कॅलेंडर हेच आहे. त्याचप्रमाणे शिवराज्याभिषेक दिन ही 6 जूनलाच झाला पाहिजे, हे शासनाने परिपत्रक काढून सर्व शासकीय, निमशासकीय कार्यालयात, महाविद्यालयात दिलं पाहिजे. शासनाच्या आदेशाप्रमाणे 6 जूनला शिवस्वराज्य दिन म्हणून पण साजरा केला पाहिजे. काही कार्यालयात तो साजरा केला जात नाही, यावरही शासनाने लक्ष ठेवलं पाहिजे आणि जिथं हा साजरा केला जात नाही त्यांच्यावर कडक कारवाई केली पाहिजे. हेच मागणीचं निवेदन आज संभाजी ब्रिगेड सोलापूर शहर व जिल्ह्यातर्फे आज देण्यात आलेलं आहे. जय जिजाऊ.
जय जिजाऊ. आज संभाजी ब्रिगेडच्या वतीने सोलापूर जिल्हाधिकारी साहेब यांना निवेदन देण्यात आलेलं आहे. येत्या 6 जूनला किल्ले रायगडावरती छत्रपती शिवाजी महाराजांचा राज्याभिषेक सोहळा साजरा.